आपल्याला किती बाप आहे? 5 बाप. आपल्याला ब्रह्मदेवाने निर्माण केलं आहे का नाही? ते एक बाप. सगळ्या ईश्वरचं पालन पोषण करता भगवान विष्णू म्हणून ते बाप. शाळेमध्ये आपल्याला विद्या अभ्यास शिकवता ते पण आपले कोण आहे? बापच आहे. आणि नवरा नवरी होऊन मुलाला जन्म देता हे सुद्धा काय आहे? बापच आहे. हे चौघे जण सावत्र बाप, हे सावत्र आहे. मग सक्का बाप कोण आहे? तर आपले सद्गुरू आहे. कोण आहे? सद्गुरू. म्हणून आपण काय म्हणतो? गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो गुरु साक्षात तस्मै श्री म्हणून आपल्या सगळे गुरुजींना, गुरुजीमध्येच आपल्याला देव बघायचं.
गुरुवे नमः.
त्यांना विनंती करतो, वर्षातून एकदा कार्यक्रम ठेवा अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि यानंतर सरांकडे माईक देतो. सर आपल्याला आपलं आशीर्वचन देतील. यानंतर सरांचं पूजन आमचे आचार्य मामा दळवी त्यांना विनंती करू. सरांचं पूजन सर्व ग्रामस्थ वतीनं आमचे आचार्य मामा. बस लागेल देवाला. त्यांच्याकडे द्या. दोघं जोडीने दोघं आता त्यांना गंध नाही लावायचं, पण चालता इकडे द्या. लावा लावा लावा, वा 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 वा, लावा लावा, एकमेकाला लावा, दोघं जण एकमेकाला लावा, हळद कुंकू लावा. आमच्या सरांना असं ताई, आमच्या सरांचे गाल सफरचंदवाने ठेवणं हे तुमच्या हातात आहे आणि ताईला आनंदित ठेवणं सर तुमच्या हातात आहे. दोघा मिळून हे सर्व परिवार सरांकडे द्या. ताई हा सरांकडे द्या. शाल सरांना तुम्ही टाका, सर तुम्हाला हार टाकते. सर्व विद्यार्थी मोठ्या प्रेमाने टाळी वाजवते. वा वा. लक्ष्मीला लक्ष्मीला नाही नाही टाका टाका, काहीच अडचण नाही. काय नाही, ती ढवळी ढवळी द्या, ढवळी ढवळी, हा ढवळी, ठीक आहे.
द्या, द्या, द्या. तसेच सर सगळ्यामध्ये पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला है वैसा. आचार्य मामा द्या ना, इथं उभे राहा. घे भो चुकूर फोटो घे रे. आपल्या गुरुदेवांचं पूजन पार पडलंय. इमानदारीने खणखणीत टाळी. वर हात करा, वर वर हात करा, वर वर वर, जोरात जोरात जोरात. वा, धन्यवाद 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 धन्यवाद. यानंतर माईक सरांकडे.
आदरणीय पूजनीय पुण्य महाराज, राघवेश्वर मंदिराचे सर्व ट्रस्टीज, इथं सेवा करीत असलेले आमचे इथं सर्व महाराजांची सेवा आणि त्या मंदिराची सेवा करीत असलेले सर्व स्टाफ, सर्वप्रथम महाराज तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या मनाने आम्हाला आज इथे येण्याचा मान दिला. माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा सहकाऱ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी तुम्हाला गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीनं आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार व आमच्या शाळेचे विश्वस्त श्री आशुतोषजी काळेसाहेब, संस्थेचे चेअरमन श्री अशोकरावजी काळेसाहेब, सचिव सौ चैतालीताई काळे, सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आणि गौतम परिवारातर्फे महाराज तुम्हाला पहिले मानाचा मुजरा करतो. या ज्या गोष्टी आपण बघतो आयुष्यामध्ये या सगळ्या लिखित असतात. आणि 15 वर्षापूर्वी इथे आपला एक कॅम्प झालेला आहे. त्यावेळेस सुद्धा महाराजांनी आपल्याला खूप चांगलं प्रवचन दिलेलं आहे. देवाच्या रूपानं महाराजांनी तुम्हा सर्वांची विद्यार्थ्यांची त्या काळातली सेवा केलेली आहे. आणि मी स्वतः भाग्यवान समजतो का परत एकदा महाराज मला इथे येऊन आरतीचा मान मिळाला, तुमचं दर्शन झालं, याच्यापेक्षा भाग्य आयुष्यात कुठलंही नाही. आणि तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं का फक्त प्रामाणिक राहा, प्रामाणिकपणे काम करा, तेच मी उराशी बाळगून आहे, तेच मी माझ्या स्टाफला सांगतो आणि तेच मी विद्यार्थ्यांना सांगतो.
तुमच्या आशीर्वादानं महाराज मी 2019मध्ये रिटायर्ड झालेलो आहे, परंतु मला पहिल्यांदा 5 वर्षाचं एक्सटेन्शन देण्यात आलं. या 27 जानेवारी 2024ला माझे 5 वर्ष संपले होते, परंतु परत आशीर्वादाचा आमदार साहेब चैतालीताई यांनी परत या राघवेश्वर परिसरात राहून मला गौतम पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची आणि तुमची सेवा करण्याची परत 5 वर्ष संधी करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी या परिसराचा, कुंभारी मायगाव परिसराचा, गौतम पब्लिक स्कूलचा आणि या तालुक्याचा ऋणी आहे. माझं बालपण या गौतम पब्लिक स्कूलमध्ये गेलेलं आहे. मी 1972 ते 1980 पर्यंत इथचा विद्यार्थी होतो. आणि महाराज तुम्ही येण्यापूर्वी माझे वर्गमित्र रामराव साळुंके ते सुद्धा सहकुटुंब इथं आलेले होते. आणि मला आठवतं 1978मध्ये आम्ही ज्या दहावीला होतो त्यांनी आम्हाला लांबून राघवेश्वर मंदिर दाखवलं होतं, इथं आणून दाखवलं नव्हतं, कारण त्यावेळेची परिस्थिती थोडी वेगळी असेल. परंतु आज मी बऱ्याच दिवसानंतर इथं आल्यानंतर हा सगळा परिसर पाहिल्यानंतर महाराज लवकरच आपला या परिसराची शिर्डी होईल असं माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि ज्या प्रमाणे महाराज तुम्ही तर महाराज आहेत, ज्ञानी आहात, संत आहात, परंतु मी असं समजतो की या चिल्ल्या पिल्ल्यांची सेवा आज तुम्ही एवढं मन लावून करतायत, आम्ही करतो, आणि यांचे जे आशीर्वाद जे आपल्याला मिळतील त्याच्यातून नक्कीच परिसर आणि भरपूर काही बदल त्यांच्या सेवा करणाऱ्या आमच्यासारख्या शिक्षकामध्ये, आमच्या परिवारामध्ये सुद्धा होईल. म्हणून महाराज मी नेहमी शिक्षकांना सांगत असतो का ही विद्यार्थी सुद्धा कोणाचे तरी लेकरं आहेत आणि आज एका शब्दावर म्हणजे विश्वास, या विश्वास शब्दावर ते आज आपल्या बरोबर आहेत. त्यांच्या आईवडिलांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्यांना इथं ठेवलेलं आहे. आपली मुलं 2 तास घरामध्ये उशीर आली तर आईवडील पावसळून जातात, कुठं गेला असेल. दळवींचा नातू जरा इथं दिसला नाही, कुठेतरी गेला तर त्याचं सगळं इथलं लक्ष निघून जाईल. परंतु या विद्यार्थ्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि त्यांनी आपला विश्वास टाकला. मी नेहमी शिक्षकांना सांगतो की यांची सेवा म्हणजे यांची देखभाल, यांचं शिक्षण प्रामाणिकपणे मनापासून करा. परमेश्वर आप तुम्हाला, तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबाला काही कमी पडून देणार नाही. आणि इथं आल्यानंतर महाराज त्याची प्रचिती झाली आहे. आणि महाराज तुमच्याबद्दल काय सांगावं, खूप काही ऐकून आहे, खूप काही ऐकत राहतो, परंतु तुमच्या जवळ आल्यानंतर तुम्ही आम्हाला आमचे तेच सांगता, पण परमेश्वर तुम्हाला असाच कायमचा ठेवो आजी परमेश्वर जवळ मी प्रार्थना करतो. पण तुमची स्फूर्ती, तुमची प्रेरणा हे बघितल्यानंतर आम्ही खरोखर प्रेरित होतो आणि प्रेरित होत राहू. तुम्हाला सुद्धा महाराज मी आपले कोपरगावचे आमदार आणि आमच्या संस्थेचे विश्वस्त यांच्या वतीनं, आशुतोषजी काळेसाहेब यांच्या वतीनं, अशोक दादा यांच्या वतीनं प्रार्थना करतो का तुम्ही सुद्धा शाळेला या, तुमचे पाय आमच्या शाळेला लागू द्या. आपण आज आमचा सन्मान केला, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, इथं राहून आम्हाला या परिसराचा गंगामाईचा सहवास लाभून दिला, त्याबद्दल मी परत परत एकदा तुमचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि तुमच्या पुढे नतमस्तक होतो. जय स्वामी.
धन्यवाद सर. सर्वप्रथम श्री राघवेश्वरांना या ठिकाणी सर्वांतर्फे वंदन करतो आणि तुम्ही आत्ताच दोन महान व्यक्तींना या ठिकाणी ऐकलं. ईश्वर स्वरूप बाबाजी यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, उपदेश केला. त्याचबरोबर शाळेचे सन्माननीय प्राचार्य यांनी आपलं हितगुज आणि आपलं सुसंवाद आपल्याशी साधला. महाराजांचं गुणगौरव या ठिकाणी वर्णन केलं. आणि मी परत एकदा संस्थेचे चेअरमन माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब आणि संस्था विश्वस्त कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे, संस्थेचे सचिव सौ चैतालीताई काळे आणि माननीय प्राचार्य श्री नूर शेख आणि सर्वच गौतम पब्लिक स्कूल कम्युनिटीतर्फे बाबाजींना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि हा अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला आज या ठिकाणी सन्मान केला, आमचा सर्वांचा, सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेतली, त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या ठिकाणी गौतम पब्लिक स्कूलच्या प्राचार्यांना मी विनयपूर्वक विनंती करतो की अशा विश्वसम अशा बाबाजींचा या ठिकाणी यथोचित सत्कार करणं आपलं क्रम प्राप्त आहे. मी त्यांना विनंती करतो, माननीय प्राचार्य यांना मी विनंती करतो की शाल, श्रीफळ आणि पुष्पहार बाबाजींना अर्पण करून त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान आपण करावा. मी रईसा मॅडम यांनाही विनंती करतो की आपणही या ठिकाणी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तर आपणही साधू संतांच्या घरी या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आपलाही दिवाळी दसरा यापेक्षा सुंदर होणार नाही याची मला कल्पना आहे. आपण आम्हाला नवचैतन्य या ठिकाणी प्राप्त करून दिलं, विद्यार्थ्यांना आयुष्यभर पुरणार अशी शिदोरी आपण या ठिकाणी दिली, त्यांना आध्यात्मिक उपदेश केले, आईवडिलांचा सन्मान करा, त्याचबरोबर गुरुचा सन्मान करा, लवकर उठा, अभ्यास करा, वेळेवर झोपा, या सर्वच उपदेशांनी आपलं जीवन नक्कीच चांगलं होईल, सुंदर होईल. सन्माननीय प्राचार्य ईश्वरसम बाबाजींचा सत्कार करताना यानंतर सन्माननीय प्राचार्य यांचे मित्र तसेच गौतम पब्लिक स्कूलचे माजी विद्यार्थी आणि या कार्यामध्ये स्वतःला झोकून देणारे असे सन्माननीय दळवी काका यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी सन्माननीय प्राचार्य यांना विनंती करतो की त्यांनी दळवी काका यांचा सत्कार करावा, शाल श्रीफळ या ठिकाणी देऊन सत्कार करावा. आपले सहकार्य गौतम पब्लिक स्कूलला नेहमी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अतिशय सुंदर असा दिवस या ठिकाणी आपल्या आयुष्यात आला आणि त्याचं कारण संस्थेचे मॅनेजमेंट, शाळेचे प्राचार्य आणि बाबाजी आहेत. धन्यवाद सर, धन्यवाद दळवी काका. यानंतर तुम्ही असंच या ठिकाणी बसून राहावं. दरम्यान मी शाळेचे प्राचार्य श्री नूर शेख यांना विनंती करतो की आपण जे लीडर्स आहेत त्यांनी त्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि व्यवस्थित बसवायचं आहे. सदासाठी सर्वांनी तिथं उपस्थित राहा.
गुलाब.
इकडूनच काढू असे माझे फोटो उजेड असं या बाजूला. NCC मुलं या NCC.
शूटिंग चांगली. येस, ये थोडं माग सर, थोडं माग. माग माग सर.
एवढं चालू ना.
चालू का? जा तुम्ही सर. व्हिडिओ चालू करायचं इकडे बघा. चालू आहे ना.
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. राघवेश्वर भगवान की जय. हनुमान दादा की जय. हनुमान सारखं काम करणार की जय.
इकडून या. सर, तुम्ही दोघे या बाजूने या. फोटो नाही, फोटो नाही म्हणले, फोटो नाही म्हणले. हा बस.
निघतंय बाई. कर क्लिक त्याच्यावरती.
स्लोली.
बस, बस, अप्रतिम, अप्रतिम. हे काहीतरी करून दाखवतील. तुम्ही केलेलं हे वाया जाणार नाही, याचं नक्कीच उगवल्याशिवाय राहणार नाही. खूपच गोड वाटलं मंत्र म्हणताना. म्हटलं मुलीपासून दिलं तरी चालेल. हा, नाही, ते नंतर थोडं करून काहीतरी दोन म्हणजे थोडं पडते मिळाली तर.
तुम्हाला काय मिळत प्रयत्न केला मला करून टाका.
हा बस, म्हणजे ते रोडच्या कडेला आहे राहायला आणि तरी पण
सुंदर वास येतोय मला तर जेवणाचं. चांगलं झालं ना जेवण? आवडलं? चपात्या मस्त आहे ना? घरच्या चपात्या आपल्या. बाबाजींचं नाव मान मुंडे बाबाजी म्हणा, परमपूज्य म्हणा.
परमपूज्य मुंडे.
Are enjoying. You see, this was all in your luck. हा महाप्रसाद पण एवढं सोपं नाही आहे. You deserve it because of your honesty and hard work. My daughter, that also includes this.
Yes sir, main reason.
Now I have invited Maharaj to see my daughter also. You will give a clap and salute them.
लापशी का रे चपाती? सॉरी बरं का, मी व्हिडिओ काढतोय म्हणून त्यासाठीच मध्ये आलोय.
चांगलं कर जेवण.
ए, जेवण आवडलं सर्वांना?
सर्व प्रसाद आहे, सगळं खाऊन टाकायचं.
Don't leave waste. Madam. हा.
जमतं की नाही जमत? मी आता पुढच्या वर्षी एका चपात्या बाया हाकलून देईल. तुम्ही मला ताकद दिली आज. नाही Mister Pathan, Aware madam, हा उत्तम.
Yes sir.
I am not challenge, पण एक दिवस आपल्याला सिद्ध करायचा या महिला
बस बस,
करतील का? हो सर.
तर मुली
करू शकतात.
सगळ्यांनी थोड्याफार चपात्या आपण करणार.
हो हो.
करायला लावू त्यांना. एक सॅटर्डे असं घेऊ आपण.
येस.
ते काय गोल गोल चपाती, ते काही नकाशे नाही काय.
नाही नाही नाही, अजिबात ना, कशी बी कशी काही नाही, एकदम मस्त.
कसं काय वाटलं आमच्या मुली? हुशार वाटलं का? हा, तुम्ही इथंच राहता का? कुठं जात?
आमच्या आवारे मॅडमनी आणि त्या मावशीनी फक्त त्यांना एकदाच सांगितलं असेल कसं करायचं, काय करायचं. मंडलिक मावशींनी पण त्यांना पीठ वगैरे मळून दाखवलं एकदा.
गोळ चालू आहे म्हणून मावशी.
हा, आणि त्यांनी ते करून दाखवलं आणि बस, मुली तसं करायला लागल्या.
चांगला.
हा, येतात फोटो बनवून लगेच टाकू.
आता एका जेवण
आता हे वाढते आणि ह्या.
बसा रे, बसा ना. मावशी, चपाती पास करा इकडे. चपाती एक तिथं आलो, एक मिनिट. ए एक कॅम्प फायरची तयारी करा आता, चलो. Good evening.
Uttam, she said, first, let dress our boys and girls go. We love program with the dress for us. That will do. नाही का पडत?
Yes sir. हा, आधीतील घ्यायला येणार आहे ते. त्यांची ड्युटी पण होती वाटतं ना? फोन लावायचे हा.